नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होम मध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण गावरान व्हेज थाळी, उन्हाळ्यात तोंडाची चव वाढवणारी चटकदार अशी ही भोजन आज आपण करणार आहोत. चुलीवरती आपण भाकरी बनवलेले आहे, हिरव्या मिरची वापरून कैरीचा ठेचा केलेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता अशी चटपटीत झणझणीत चुलीवरची भाकरी, कैरीचा ठेचा आणि भरलेली वांगी ही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी तुमचे मित्र परिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. इथे आपण एक वाटी कोथिंबीर घेतलेले आहे, जिरे घेतलेले आहे आणि दोन कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची कोणतीही घ्या, तेल टाकून लोखंडी तव्यावरती अशी चांगली मिरची भाजली की आपल्या कैरीची चटणीची चव वाढते. हाताने इथे असं आपण चेक करायचं आहे, कैरी एकदम कडक घ्यायची, त्यामध्ये कोय तयार झाली पाहिजे, म्हणजे त्या कैरीची चटणी तीन ते चार दिवस आरामात टिकते. ही स्वच्छ धुतलेली कैरी आपण चाकूने इथे अशी साल काढून घ्यायची आहे. जर यामधली साल आपण चटणीमध्ये टाकली तर आपली चटणी तुरट होते. उन्हाळ्यामध्ये कैरी खाण्याचे फायदे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. कांदा घालून केलेली कैरीची चटणी ही रेसिपी आहे, ती तुम्ही नक्की पहा. आता आपण या पद्धतीने या दोन्ही कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने आपण बारीकीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. असे बारीक तुकडे केल्यामुळे कैरी मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक होते. ज्यांना दात नाही ती सुद्धा ही कैरीची चटणी अगदी आरामात खाऊ शकतात. अशा पद्धतीने आपण सर्व कैरी इथे कट करून घेतलेली आहे. हे पहा, पांढरी शुभ्र आपली ही कैरी दिसत आहे, म्हणजे एकदम फ्रेश ताजी कैरी आहे. मिरच्या आपल्या थंड झालेल्या आहेत, त्यामध्ये टाकायचं आहे लसूण. लसणामुळे या कैरीच्या चटणीची चव वाढते. इथे आपण जिरे टाकलेले आहे आणि आता बारीक कट केलेली कैरी. इथे तुम्हाला हवे असल्यास इथे लाल मिरची सुद्धा तुम्ही टाकू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरला या पद्धतीने चालू बंद करत दोन वेळा आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही.
पाणी जर यामध्ये टाकलं तर आपली चटणी लवकर खराब होते. इथे आता कोथिंबीर टाकायची आहे. या चटणीमध्ये तुम्ही कोथिंबीर नक्की वाढ वापरा, कारण धने ही थंड असतात आणि उन्हाळ्यात आपल्या शरीराला आतून थंडावा मिळतो. हे पहा, या पद्धतीने ही कैरीची चटणी आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. या चटणीला फोडणी द्यायची गरज नाही, अशीच ही चटणी खूप छान लागते. आता हे आपण एका डिशमध्ये किंवा भरणीमध्ये, वाटीमध्ये काढून ठेवायचे आहे. इथे खाऊन बघायचं आहे मीठ जास्त किंवा कमी झालेलं आहे. जरा थोडं मीठ मला कमी वाटत होतं म्हणून एकदा मी यामध्ये परत मीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. पहा, आपली कैरीची चटणी खाण्यासाठी चटपटीत तयार झालेली आहे. आता आपण vangyachi bhaji करूया. हे शेतातलीच वांगी आहेत, तर एकदम फ्रेश ही वांगी आहेत. स्वच्छ धुवून आपण या पद्धतीने वांग्याचे चार भाग करून घ्यायचे आहे. इथे आपण लसूण, जिरे, खोबरे मिक्सरला वाटून घेतलेले आहे. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचे बारीक कूट आपण इथे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून मिक्सरला बारीक करून आपण इथे घेतलेले आहे. आता इथे पहा, ही वांगी आपण काळी पडू नये म्हणून पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे लाल तिखट न वापरता कांदा लसूण मसाला वापरा, म्हणजे ह्या भाजीची चव खरी त्या मसाल्यामुळेच येते. आता हे सर्व सुके मसाले आपण हाताने मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे हाताची चव या वांग्याच्या भाजीमध्ये उतरते. आता सर्व वांगी आपण हे अशी भरून घ्यायचे आहे. या पद्धतीने भरलेली टम्म वांगी पहा किती छान दिसतात. आता हे साईडला ठेवूया. एका उकळामध्ये आपल्याला आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, थोडे जिरे असं बारीक ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, ह्या लसणा वांग्याची चव आणखीन वाढते. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण टाकलेले आहे मोहरी टाकलेली आहे आणि बारीक ठेचलेला लसूण, जिरे, कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तुम्ही नक्की वापरा, भाजीला एक वेगळीच चव येते इथे. हे पहा, थोडेसे ब्राऊन कलर आलेला आहे आता. आता यामध्ये आपण टाकूया थोडीशी हळद. हळद नंतर टाकायची, म्हणजे आपला लसूण भाजला आहे की नाही ते आपल्याला समजते. त्यानंतर थोडासा हिंग आणि कांदा लसूण मसाला असा फोडणीमध्ये दिल्यामुळे जे वांग्याचं वरचं आवरण असतं त्याला चव छान येते आणि देठ सुद्धा अगदी छान लागतो, तो सुद्धा चाटून पुसून खातात.
आता उरलेला मसाला या तेलामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर भरलेली सर्व वांगी यामध्ये आता आपण टाकून एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तुम्हाला वाटत असेल थोडंसं हे वांग कच्चं आहे आणि थोडीशी भाजी पातळ असे हवे असेल तरच तुम्ही यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, नाहीतरी वाफ्यावरती ही वांग्याची भाजी चांगली शिजली जाते. हे पहा किती छान तेल सुटलेलं आहे, एकदम मस्त रसरशीत आपली ही वांग्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ते एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. पुढे आता आपण चुलीवरची भाकरी करूया. स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही ही रेसिपी नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा. इथे काटवटीमध्ये ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, पाणी टाकून इथे आपण हे पीठ मळून घेतलेले आहे आणि पीठ टाकून आईने इथे या ज्वारीच्या पातळ पातळ अशा भाकरी केलेल्या आहेत. चुलीवरच्या भाकरी याचा व्हिडिओ आपण सेपरेट अपलोड करणार आहे, कारण असा हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी इथे शॉर्टकटमध्ये दाखवलेला आहे. त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर तसं कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, अगदी बॉलसारख्या फुगून टम्म ह्या आपल्या भाकरी झालेल्या आहेत. चुलीवरच्या भाकरीची चव ही कुठल्याही हॉटेलमधल्या जेवणाला नाही, अशा ह्या भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता एका ताटामध्ये भाकरी ठेवायची आहे. भाकरी बरोबर ही कैरीचा ठेचा आणि भरलेलं वांग आणि एक कांदा. ही जेवण शेतात जाऊन खाल्ला तर अगदी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे टेस्ट येणार नाही ते ह्या शेतामधल्या जेवणाला येते. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही रेसिपी नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.